वाचताना झोप लागतीये का? किंवा पुस्तक हातात घेतल्यानंतर दोन तीन पानं वाचून झाली की कंटाळा येतोय का? पुस्तक वाचायचं आहे पण कुठून सुरुवात करायची, काय वाचायचं, कधी वाचायचं काही कळत नाहीये का? किंवा आत्ता सोशल मीडियावर दर दिवशी कुणीतरी एक नवं पुस्तक सजेस्ट करतंय, तुम्हाला त्याचाही फोमो होतोय का? डोंट वरी, मैं हूं ना. नमस्कार, मी Varsha Vasudev and welcome back to my channel. आज मी जे पुस्तक तुमच्यासाठी घेऊन आले आहे ते जगभरातील लाखो वाचकांच्या मनाला भिडलं आहे. मला कायम असं वाटतं की वाचनाची सवय लागण्याआधी त्याची आवड लागायला हवी आणि म्हणूनच फक्त कोणाच्या तरी इन्फ्लुएन्समध्ये येऊन, कोणीतरी सांगितलंय म्हणून किंवा कोणाला तरी दाखवायचंय म्हणून एखादं पुस्तक न निवडता एखादं साधं, सरळ, आपलंसं वाटणारं, रिलेट होणारं पुस्तक निवडावं, म्हणजे खऱ्या अर्थानं वाचनाचा आस्वाद घेता येईल. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. तुम्ही म्हणाल ही पुस्तकावरून शाळेवर कुठे घसरली? नाही नाही, अजिबात नाही. पण मी आज ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे ते पुस्तक तुम्हाला तुमच्या शाळेतील दिवसांची आठवण करून देणार आहे. आणि ते पुस्तक माझं अत्यंत आवडतं, प्रचंड गोड पण तितकंच महत्त्वाचं पुस्तक आहे. ज्या पुस्तकाचं नाव आहे तोत्तोचान, the little girl at the window. पहिलीच्या वर्गात शिकत असलेल्या एका चिमुरड्या मुलीला शाळेतून काढून टाकणं ही एक कायमस्वरूपी तिच्या मनात न्यूनगंड निर्माण करणारी घटना. पण योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणं आणि त्यांच्याकडून शालेय शिक्षण घेत असतानाच आयुष्याचे धडे घेता येणं ह्याहून सुंदर एक आत्मविश्वासपूर्वक व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी काय असू शकेल? पूर्ण पुस्तक वाचत असताना जगावेगळी शाळा, शाळेचे नियम, शिक्षण पद्धत, शिक्षक आणि सगळ्यात महत्त्वाचं तोमाई शाळेचे मुख्याध्यापक कोबायाशी यांची आगळी वेगळी विचारसरणी वाचताना असं सतत माझी शाळा तोमाईसारखी असती तर, किंवा मी तोमाई शाळेची विद्यार्थिनी असते तर, असं वाटत राहतं. एकोणीसशे सदतीस साली जपानमधल्या एका छोट्याशा गावात सोसाकू कोबायाशी यांनी रेल्वेच्या डब्यात भरणारी एक प्राथमिक शाळा सुरू केली होती. दुर्दैवानं वर्ल्ड वॉरमध्ये एकोणीसशे पंचेचाळीस साली आग लागल्याने तोमाई जळून गेली. पण ह्या सात ते आठ वर्षांच्या कालावधीत तोमाईमध्ये शिकलेल्या आणि घडलेल्या विद्यार्थ्यांपैकी तेत्सुको कुरोयानागी म्हणजेच तोत्तोचान ही एक विद्यार्थिनी. हे पुस्तक म्हणजे तिचा तोमाई शाळेतील जिवंत अनुभव. सध्या सोशल मीडिया स्क्रोल करत असताना पाहण्यात येणाऱ्या पोस्ट, कानावर पडणाऱ्या बातम्या आणि अनेक व्यक्तिगत अनुभवांमुळे सातत्याने फ्रेडरिक डगलसचा "It is easier to build strong children than to repair broken adult" हा कोट आठवतोय. आणि अशात हे पुस्तक वाचणं म्हणजे लहान मुलांच्या भावविश्वात पुन्हा एकदा पदार्पण केल्यासारखं आहे.
जपानमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती मुळापासून तुटली असेल किंवा अधांतरी आयुष्य जगत असेल तेव्हा तो खिडकीपाशी उभा आहे असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळात जर असंच कोणीतरी अधांतरी किंवा इतरांपासून वेगळं किंवा रुजायला स्वतःची मुळंच नाहीत असा अनुभव घेत असेल तर त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं. कुणास ठाऊक, तोत्तोचान आणि तिची तोमाई तुमच्यासाठी आनंदानं आणि उत्साहानं भरलेली एक नवी खिडकी खुली करून ठेवेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय the way, तुमची शाळा कशी होती? तुमचे आवडते शिक्षक कोण किंवा कसे होते? शाळेतला एखादा असा प्रसंग जो कधीच विसरता येणार नाही तो कोणता होता हे मला कॉमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. वाचत रहा, विचार करत रहा.